नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. महिला दागिन्याबरोबरच कानातले दागिने घालण्यास खूपच प्राधान्य देतात. महिलांच्या सौंदर्याचा अलंकार म्हणजे कानातले. कानात घातल्याशिवाय महिलांचं सौंदर्य हे अपूर्णच राहतं. काही महिलांना हेवी कानातले आवडतात तर काही महिलांना लाईटवेट कानातले घालण्यास आवडतात. तर काही महिलांना दररोज कानातले कसे घ्यावे यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. सध्या लेटेस्टमध्ये पी एन जी ज्वेलर्स याने दोन ग्रामच्या आतील कानातल्याचे एकदम सुंदर कलेक्शन दाखवले आहे. यामध्ये एकदम नाजूक व एकदम छोटे कानातले तुम्ही दररोज वापरलात तर तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल. दिसायला पण कानातले हे खूपच सुंदर आहेत. कानातल्यावर खूपच सुंदर असे व्हाईट स्टोन व पिंक कलरचे मीनाकाम केलेले आहे. घातल्यानंतर कानामध्ये खूपच सुंदर दिसतात. ज्या नोकरीवाल्या महिला आहेत त्यांना दररोज वापरण्यासाठी हे कानातले एकदम स्टँडर्ड लुक देतील. असे कानातले दिवसभर घालण्यासाठी निवडला तर तुम्हाला खूपच सुंदर दिसतात. सोन्याचे कानातले तुम्ही कानामध्ये घातले तर तुम्हाला दररोज कान काढण्याची आणि घालण्याची गरजसुद्धा पडणार नाही किंवा कोणते कानाला इन्फेक्शन किंवा खाज होणार नाही. खूपच सुंदर असे पी एन जी ज्वेलर्सने हे कानातल्याचे कलेक्शन दाखवलेले आहे. हे कानातले तुम्हाला बावीस कॅरेटमध्ये बनवून मिळतील. हे कानातले फक्त दोन ग्रॅमच्या आत आतमध्ये आहेत. तुम्हाला एकदम कमी बजेटमध्ये हे कानातले बनवून घेता येतील. तुम्हाला रोज वापरण्यासाठी हे कानातले एकदम बेस्ट ऑप्शन आहे. दिसायला खूपच सुंदर व नाजूक आहेत. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.